माझं नाव सचिन देवराम इंगळे, राहणार न्हावी, तालुका यावल, जिल्हा जळगाव. यावर्षी मी 25 एकर टरबूजांची लागवड केलेली आहे आणि त्याच्यामधला एक प्लॉट काटण सुरू झालेली आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही हे कलचचं प्रचंड वाण लावलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आंतरपीक पपई पण घेतलेला आहे. आणि मी सर्व जे मटेरियल वापरलेलं आहे पूर्ण ते धनश्री क्रॉपचं मटेरियल वापरलेलं आहे, काम्पोचं. त्याच्यामध्ये मी 1448, सिलॉन, हायड्रोस्पीड, केल्प, ट्रेडबोर, अजून 4037 हे संपूर्ण फवारण्या आणि वॉटर सोल्युबल सर्व सोडलेलं आहे. आणि फवारणीमध्ये फळधारणा फुलांसाठी क्विकॉन वापरलेला आहे. आणि माझा प्लॉट एकदम म्हणजे तो दरवर्षी लावतो मी, तर यावर्षी अजून म्हणजे मला असं वाटतं 28 ते 30 टन एकरी उत्पन्न येईल.